Hello friends, welcome to my channel Shubharambh Vlogs. आज 5 डिसेंबर म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझी पूजेची मांडणी, म्हणजे पूर्ण पूजा मी कशी केली आहे ते मी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. आणि तुम्ही बघितलंच असेल मी जे खरेदीचा व्हिडिओ टाकला होता मार्गशीर्ष महिन्यात, म्हणजे या मार्गशीर्षासाठी मी काय खरेदी केलं, तर मी 2 नवीन मुखवटे लक्ष्मीचे घेतले होते. एक कोल्हापूर महालक्ष्मीचा आणि अजून एक येतो पण महालक्ष्मीचाच आहे. गंगावन घेतलेलं, काही देवींचे दागिने घेतले होते, मंगळसूत्र, गोफ आणि ही एक कोल्हापुरी साडी घेतलेली मी, नथ घेतलेली आणि हे आपलं महात्म्य जे आपण वाचतो पूर्ण. आणि हा माझा मागच्या वर्षीचा, मागच्या म्हणजे 2 वर्ष आधीचा मी मुखवटा हा घेतला होता लक्ष्मीचा. खूप सुंदर आहे ही लक्ष्मी, तो मी अजून असाचा असाच आहे. म्हणजे मी आता माझ्याकडे हे एवढे 3 मुखवटे आहेत, म्हणजे 4-5 वर्ष मला आता काही मुखवटा नवीन घ्यायची गरजच नाही. आणि खूप सुंदर टिकतात हे मुखवटे, थोडे महाग वाटतात पण तशी क्वालिटी असते आणि ते छान टिकतात. चला तर मग बघूया. आज मार्गशीर्षातला पहिला गुरुवार, तर मी आता पूजेला सुरुवात करते. सर्वप्रथम मी कशी पूजा टेबलावर मांडते, खाली नाही मांडत, कारण आमच्या इथे जागा नाही आहे कुठे खाली मांडायला. तर मी किचनमध्ये ही पूजा मांडते. माझ्या देवाऱ्याच्या अगदी खाली एक टेबल आहे, तिथे मी मांडते. तर सर्वप्रथम मी त्या टेबलवर एक छान असा लाल आसन अंथरून घेतलं आहे आणि त्याच्यावर मी एक छोटा चौरंग आणला आहे यावेळी, म्हणजे थोडी असं हाईट अशी वरती दिसते, कारण आपण टेबलवर असं ठेवलं ना आणि साडी थोडी अशी मोठी असली की ती अशी साडी अशी इथे स्प्रेड होते, तर ते थोडं बरोबर दिसत नाही. म्हणून मी यावेळी हाईट वाढण्यासाठी एक छोटासा चौरंग आणला आहे, त्याच्यावर पण मी एक आसन ठेवलं आहे. आता ह्याच्यावर मी तांदूळ गोलाकार आकारात पसरून घेणार, हळदी कुंकू टाकणार आणि कलश इथे स्थापित करणार. देवीचा मुखवटा वगैरे लावून सजवून तो मी स्थापित करणार. आणि त्याची तयारीला तुम्हाला काय काय लागणार आहे, एक नारळ लागेल दाराच्या बाहेर लावायला, म्हणजे मी लावते, एक आंब्याच्या पानाची डाहळी, हळदी कुंकू, देवाऱ्यात लावायला दिवा आणि आता पूजा करणार तिथे लावायला एक दिवा, कलश लागेल. कलशाला मी 7 बाजूंनी हळदी कुंकूची बोटं लावून घेतली आहेत. परत कलशात एक फूल, हळदी कुंकू, सुपारी, एक नाणं टाकायचं तुम्हाला पाण्यामध्ये. एकदम वरपर्यंत भरायचं नाही तुम्हाला, टोकापर्यंत, थोडंसं खाली ठेवायचं, कारण नारळ ठेवल्यावर नंतर ते पाणी मग थोडंसं बाहेर वगैरे येतं आणि आपलं मग ते आसन आहे त्याच्यावर पडतं वगैरे, म्हणून एकदम टोकापर्यंत भरून नाही घ्यायचं. मग दुसरं आहे 5 प्रकारची फळं आणि मी 5 डहाळ्या लावत नाही कलशामध्ये, मी 5 प्रकारची पानं एक एक पान वेगळं काढून घेते आणि ते लावते, ते सोयीस्कर पडतं जरा. डहाळ्या टाकल्या तर सगळ्या त्या अशा हलतात, नारळ ठेवल्या, नारळ पण असा तिरका राहतो, म्हणून मी 5 पानच घेते. बाकी पूजेसाठी ही फुलं वगैरे मी आणली आहेत, वेणी, फुलं. आता सजूया देवीला, मग मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. सर्वप्रथम आपण कलश जो पाणी भरून ठेवला होता त्यात फूल, सुपारी, दुर्वा, नाणी सगळं ठेवलं होतं, त्याला आपण छान अशी साडी नेसून घेऊया. मी हे रेडीमेड वस्त्र घेतलं होतं स्वामी my life and शीतलमधून. पैठणीची वस्त्र मी घेतली होती, पैठणी साडीने बनवलेली. छान त्यांना प्लेट्स वगैरे आहे आणि छान अशी पसरून राहतात. त्याला मी गोफ लावला आहे आता आणि मंगळसूत्र आणि एक लक्ष्मीचा हार. लक्ष्मी हार म्हणजे त्याला लक्ष्मी पेंडंट आहे. हे मी स्वामी my life and शीतलमधूनच घेतलं होतं. ते बघा, तुम्ही बघू शकता किती छान असा कोरीव पण आहे. हे गोल आहे पेंडंट आहे, ते मंगळसूत्र आहे. आता कलशावर सगळे दागिने घालून झाल्यावर कलशावर नारळ ठेवून घ्यायचा आणि मग मी ती 5 प्रकारची पानं काढून घेतली होती, ती मी लावली आहेत. कारण आधी पानं ठेवली तर ती सगळी कलशाच्या आत जातात, म्हणून मी नारळ ठेवते आणि मग त्याच्यामध्ये पानं साईडने लावून घेते 5. मग हळदी कुंकू लावायचं आपल्याला नारळाला, वरच्या दिशेने लावायचं, असं खाली नाही करायचं, वरच्या दिशेने लावायचं. नारळ व्यवस्थित ठेवून झाल्यावर त्याला मुखवटा लावून घ्यायचा. मुखवट्याला मी असा दोरा कालच बांधून ठेवला होता नारळाच्या मापाप्रमाणे, कारण तुम्ही मापाप्रमाणे नाही बांधला आणि नुसतंच बांधला तर मुखवटा व्यवस्थित बसणार नाही, म्हणून मी कालच दोरा बांधून ठेवला होता. तर बघा, मी सगळं रेडी करून आत्ता त्या पाटावर मी चौरंगावर ही देवी बसवलेली आहे. आत्ता बघा, तुम्ही बघू शकता कसं छान एकदम तयार झाली आहे माझी देवी. साडी पण एकदम छान दिसते, म्हणजे आपण लग्नाला जाताना कशा साडी वगैरे घालतो तसंच एकदम तयार झाली अशी देवी असं वाटतं. आता मी छान असे गजरे आणले होते ते घातलेत, वेणी घातली आहे. मग देवीचं स्वरूप एकदम चेंजच होऊन जातं, गजरा, वेणी असं सगळं घातल्यावर तिला. बघा, तुम्ही बघू शकता.
वाव, मस्त दिसते ना? खूप सुंदर माझी देवी तयार झालेली आहे, एकदम छान. आणि तिची नथ पण तुम्ही बघू शकता, एकदम मस्त आहे. आणि मी दिवा लावून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता माझी पूजा पूर्ण मांडून झालेली आहे. तर बघा कशी छान दिसते माझी लक्ष्मी, आहे की नाही सुंदर. तुम्ही बघू शकता आपण पूर्ण देवीला तयार करताना मी तुम्हाला दाखवलं आहे. तयार झाल्यानंतर तो कलश पूर्ण मुखवटा वगैरे घालून नंतर मी तुम्हाला सर्वात आधी दाखवलेला चौरंगावर छोट्या पाटावर ठेवला आहे. तांदूळ पसरून त्याच्या हळदी कुंकू वाहून मग हा कलश ठेवला आहे. नंतर आपण मग इझी पडतं आपल्याला हे सगळं फुलं वगैरे जे आपण घालतो ते नंतर घालायचं. म्हणजे फक्त मी आता बघा गजरा घातला आहे, म्हणजे रेडी इथे मुखवटा वगैरे सगळं लावल्यावर आपल्याला ही गजरे वेणी जे काय घालायचं ते खूप सोपं पडतं. नंतर मी त्याच्या बाजूला मी शुक्रवारी कुंचन पूजा करते, ती पण मी आजच केली आहे. लक्ष्मीचीच पूजा आहे ती पण, मग ती पण मी आज केली आहे कुंचन सेवा. हे सगळं लक्ष्मीचे आवडतं आहे, कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत, लक्ष्मीचे आवडते हे आहेत, मोती आहेत, गुंज आहेत, अशा हिरव्या लाल पिवळ्या बांगड्या आहेत, ही सप्तपदी सुपारी आहे, नाणी आहेत. ह्याच्यात पण मी या वस्तू सगळ्या लक्ष्मीच्या आवडत्या. आपण कुंचन सेवा करताना तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघितले असतील, कुंचन सेवा कशी करायची ती लक्ष्मीची सेवा आहे ती, लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपण जी करतो ती मी आजच केली, कारण आज पण लक्ष्मीचाच दिवस आहे. आणि 5 फळं ठेवली आहेत नैवेद्यासाठी. त्याच्या खाली ओटी वगैरे आहे, शृंगाराचं सगळं साहित्य आहे. आणि लक्ष्मीला आवडती कमलगट्टे, म्हणजे कमळ आवडतं लक्ष्मीला, पण आता कमळ मिळत नाही, तर मी कमळगट्ट्याची माळ ठेवली आहे. मग आपली सगळी सोयीस्कर अगदी पूजा झाल्यानंतर दिवा वगैरे लावून मग ही पूजा करायची. तुम्हाला पूजा करून झाल्यानंतर हे महात्म्य वाचायचं आहे. तर त्यात मराठी आणि संस्कृत दोन्हीही आहेत, तुम्हाला दोन्ही वाचायचं आहे. असं आपण एकत्र वाचायचं असं काही नाही आहे. सकाळी तुम्ही मराठीतलं महात्म्य वाचा, संध्याकाळी नैवेद्य दाखवताना संस्कृतमधलं वाचा.
जसं तुम्हाला कन्व्हिनियंट आहे तसं. तर बघा, माझी पूजा झाली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी मांडणी नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजन।